नमस्कार भक्तमंडळी, आज आपण एका अत्यंत महत्त्वाचा आणि अंतर्मुख करणारा विषय पाहणार आहोत, सेवाभाव. श्री स्वामी समर्थ महाराजांनी भक्ती म्हणजे फक्त मंदिरात जाऊन नमस्कार करणे नव्हे, तर इतरांच्या सेवेतच खऱ्या भक्तीचं मूळ आहे हे शिकवलं. सेवाभाव म्हणजे काय? सेवा म्हणजे दुसऱ्यासाठी काहीतरी करणं, पण निस्वार्थ भावनेनं. स्वामी समर्थ म्हणायचे, जो दुसऱ्यांच्या वेदना समजतो आणि मदतीला धावतो तोच माझा खरा भक्त आहे. जेव्हा आपण गरजूंना मदत करतो, एखाद्याला आधार देतो, त्या क्षणी स्वामींचं रूप आपल्या कृत्यात प्रकट होतं. स्वामींच्या आयुष्यातील सेवा उदाहरण. स्वामी समर्थांनी अक्कलकोटमध्ये अनेक रुग्ण, गरजू, उपाशी लोकांना साक्षात आपल्या कृपेमुळे मदत केली. त्यांचा दृष्टिकोन असा होता की सर्व प्राणी, सर्व जीव हीच माझी सृष्टी आहे. त्यांची सेवा म्हणजे माझी सेवा. त्यामुळे त्यांनी कुठेही भेदभाव केला नाही. राजा असो वा रंक, सेवा हेच त्यांचं धर्म होतं. आजच्या युगातील सेवाभावाचं महत्त्व. आज जेव्हा प्रत्येक जण स्वतःसाठी धावतो, स्पर्धा वाढली आहे, तेव्हा सेवाभाव म्हणजे एक दिव्य मूल्य आहे. स्वामींचा भक्त तोच जो दुसऱ्यांच्या डोळ्यातील अश्रू पुसतो. आज आपल्याकडे कितीतरी संधी असतात. वृद्धांना मदत करणं, गरजू विद्यार्थ्यांना सहाय्य करणं, समाजात स्वच्छता ठेवणं, या सगळ्या सेवा आहेत. हीच खरी भक्ती आहे जी कृतीतून व्यक्त होते. सेवाभाव आणि स्वामींची कृपा. स्वामी समर्थ असं सांगायचे की तू इतरांना आनंद दिलास तर मी तुला द्विगुणित परत देईन. तुमचं दिलेलं प्रेम, वेळ, सहकार्य हे सर्व पुन्हा आपल्याकडे अधिक चांगल्या रूपात परत येतं. त्यामुळे सेवा ही केवळ कर्तव्य नाही, ती आहे स्वामींची कृपा मिळवण्याची गुरुकिल्ली. श्री स्वामी समर्थ महाराजांनी शिकवलं की सेवा हेच खरं साधन आहे. स्वामींच्या कृपेला पात्र व्हायचं असेल तर कोणत्याही रूपात सेवा करत राहा, प्रेमाने, श्रद्धेने आणि निस्वार्थपणे. कारण शेवटी जेथे सेवा तेथे स्वामी. जय जय स्वामी समर्थ.